नमस्कार. गोल्डवर सगळ्यांचं लक्ष होतं, ट्रेडर्स, इन्व्हेस्टर्स, ब्रोकिंग हाऊसेस, की बाबा गोल्डची काय परिस्थिती किंवा काय, ज्या पद्धतीने गोल्ड वाढला आहे कोणी हे बिलीव्ह पण केलं नव्हतं की इतका गोल्ड वाढेल प्रचंड. म्हणजे असं ऐकलं आहे मी की गोल्ड ज्वेलरीचे जे शॉप्सवाले तर त्यांनी चांदीमध्ये कन्वर्ट होण्याचा विचार केला होता की बाबा लोक आता चांदी वापरतील नाही का सोन्यासारखं. एवढा म्हणजे 1,30,000 35,000 एवढा रेट गोल्डचा वाढला. आपल्याला कधी कळलं होतं गोल्ड वाढणार आहे? WealthBoost MAGIC AUTO INDICATORच्या युजर्सना, स्टुडंट्सना आणि आपल्या फॅमिलीला, आणि कशा पद्धतीने किती पैसे कमवले आपल्या लोकांनी हे मी तुम्हाला आज इथे दाखवतोय माझ्या स्क्रीनवर. हा आहे आपला WealthBoost MAGIC AUTO INDICATOR आणि 4 आवर्स चार्ट आहे, 4 तासाची कॅन्डल आहे प्रत्येक, because long टर्मसाठी ना, डीप लॉंग टर्मसाठी आपण हा चार्ट बघतोय. तुम्ही जर इथं बघताय तर गोल्ड MCX gold आहे, H1 time frame आहे आणि आत्ताची करंट प्राईस चालू आहे 1,29,650 रुपये आत्ताची, आजची म्हणजे 4 डिसेंबरची. पण आता हा जो मोठा राईस जो बघतोय आपण, हा वाला <clears throat> हा ॲक्च्युली मेन पीक आहे आणि सगळ्यात मेन मोमेंट ही दिलेली आहे. आपल्याला कुठं कळलं होतं तर थोडंसं मी मोठं करतो इथं, हे बघा हा दिसतोय बाय, हा या बायवर मी जर कर्सर नेला तर तुम्ही इथं खाली डेट बघू शकताय. ती डेट आहे मंगळवार 26 ऑगस्ट 2025, 26 ऑगस्ट 2025. आता डिसेंबर आहे, म्हणजे 26 ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट संपला, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, 4 महिने. 4 महिन्यामध्ये काय म्हणजे किती रिटर्न्स आणि किती पैसे कमवलेले लोकांनी WealthBoost MAGIC AUTO INDICATORद्वारे तुम्ही इथं बघू शकता. तर इथं ओपन काय आहे, तर इथं याच्या इथं वरच्या बाजूला इथं फिगर्स आहेत सगळ्या, तुम्ही इथं बघू शकता. OHLC open high low close top वरच्या बाजूला, याच्यावर मी कर्सर नेतोय, तुम्ही इथं फिगर बघू शकता. तर ओपन दिसतोय बघा 1,05,304 रुपये. 1,05,304 असताना 26 ऑगस्टला 9 वाजता, रात्री 9 वाजता आपल्याला कळलं की आपला गोल्ड इथून वाढणार आहे. WealthBoost MAGIC AUTO INDICATORमध्ये क्लिअरली indication आलं 1,05,304. आता मी कॅल्सी ओपन करतो. 1,05,304 रुपये असताना कळलं की इथून गोल्ड आपल्याला बाय करायचं आणि वर जाणार आहे, राईट. <clears throat> इथून गोल्ड वर गेला, वर गेला, वर गेला, तो थांबलाच नाही. कुठपर्यंत वर गेला तर दिसते का कॅन्डल? हे बघा इथं ही शॅडो आहे बघा, याच्यात मी आता माझा कर्सर नेलेला आहे. <coughs> तारीख पण आहे, डिसेंबरपर्यंत येण्याची गरज नाही आपल्याला. 17 ऑक्टोबर, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोनच महिने, 26 ऑगस्ट आहे ना, सप्टेंबर ऑक्टोबर, 17 ऑक्टोबर म्हणजे दीड महिनाच, दीड महिन्याचाच कालावधी फक्त. 17 ऑक्टोबर 2025ला 9 वाजता टॉप काय दिलेलं आहे तर तुम्ही एचचा कॉलम बघू शकता, तो आहे 1,35,631. 1,35,631 मायनस 1,35,631, 30,000 रुपयांनी दीड महिन्यामध्ये गोल्ड वाढला, 30,000 रुपीज. आता याचा प्रॉफिटचा रेशो कसा असतो M6चा सांगतो मी. एकाला 100, 1 रुपयाला 100 रुपये, 100चा मल्टिप्लायर असतो. आता एवढं समजून घ्या फक्त. 30,000 <clears throat> गुणिले 100, एक लॉटचं प्रॉफिट आहे 30 लाख रुपये. I repeat, एक सिंगल लॉट मोठा गोल्ड, 30 लाख रुपये प्रॉफिट एका सिंगल लॉटचं दीड महिन्यामध्ये. अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे? हे 100% आपला हा प्रूव्हन फॉर्म्युला आहे WealthBoost magic auto indicator. प्रत्येक स्टॉकमध्ये, <clears throat> प्रत्येक प्रॉडक्टमध्ये आपला WealthBoost magic auto indicator चालतो, पैसे कमवून देतो. WealthBoost magic auto इंडिकेटरविषयी तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल किंवा काही डेमो हवा असेल किंवा काही असेल <clears throat> तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचं इन्क्वायरी टाकू शकता, टीम तुम्हाला कनेक्ट करेल. आपण भेटत राहूयात आजच नवीन नवीन व्हिडिओमधून. Thank you, धन्यवाद.